पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
नळ, गटार, रस्ते यांचे सेवक म्हणजे नगरसेवक असल्याचे केडीएमसी प्रभाग क्रमांक सतरा मधील अपक्ष उमेदवार सोनी क्षीरसागर यांनी सांगितले. प्रभाग क्रमांक सतरा मध्ये टीव्ही या निशाणीवर निवडणूक लढवणाऱ्या सोनी क्षीरसागर या पायी चालत घरोघरी जाऊन प्रचार करत आहेत. आई एकविरा महिला मंडळाच्या माध्यमातून गेली अनेक वर्षे विविध कामे करत आहेत. नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन त्या ताबडतोब सोडवण्यावर त्यांचा विशेष भर असतो. ही निवडणूक लोकसभा किंवा विधानसभेची निवडणूक नसून ही तळागाळातील कार्यकर्त्यांची, महापालिकेची, नगरसेवकाची निवडणूक आहे. नगरसेवकाचा अर्थच कोणाला माहीत नसून नळ, गटार, रस्ता यांचा सेवक म्हणून काम करणे आवश्यक आहे. या ठिकाणी आधीच्या लोकप्रतिनिधींनी कोणतेही काम केले नसून आपण माघार घेऊन इतर पक्षाच्या उमेदवारांना पाठिंबा दिला असल्याच्या खोट्या अफवा पसरवल्या जात आहेत, असं सोनी क्षीरसागर यांनी सांगितले. तर निवडून देताना तळागाळातील उमेदवार निवडून द्या, जेणेकरून पुढची पाच वर्षे इतर नगरसेवकाला कुठेही शोधावे लागणार नाही, असे सोनी क्षीरसागर यांनी सांगितले.
एक समय ऐसा था, चार पाँच वर्ष पहले मेरे साथ इतना घटना घटा था, जिस समय मेरा साथ देने वाला कोई ना नहीं था, उस समय मेरे साथ मेरे सोनी ताई खड़ी हुई थी, मेरे मुसीबत में वो साथ दी। आज उनका ही मैं मतलब आभारी हूँ। ये बहुत अच्छा काम सोनी ताई करती, आज मेरे साथ नहीं खड़ी होती तो आज मैं यहाँ दिखती नहीं। आज पाँच साल हो गया, मेरे बच्चे के ऊपर बहुत मुसीबत आया तो यही हमारी हेल्प की। मैं सबसे यही निमंत्रण करती हूँ कि सोनी ताई को जिताओ, इनको आगे बढ़ाओ, ताकि सबका मतलब काम भला करे, अच्छा काम करे।
सर्वप्रथम तर सर्वांना जय एकविरा, जय भीम आणि जय महाराष्ट्र आणि जय श्रीराम. मी एवढंच सांगेल की ही जी निवडणूक आहे, ही लोकसभा अथवा विधानसभा ही जी निवडणूक नाहीये, ही तळागाळातल्या कार्यकर्त्याची आणि ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची नगरसेवकाची निवडणूक आहे. आणि महत्वाचं म्हणजे नळ, गटर, रस्ता याचा अर्थच अथवा या लोकांना माहीतच नाहीये. नगरसेवकचा अर्थ हा होतो, त्याचा सेवक असतो आपण देणारा. तर हे काय झालंय, नुसतं उमेदवार जे आहेत, दहा वर्षाच्या नंतर ही निवडणूक लागलेली आहे. पहिले जे उमेदवार होते त्यांनी तर कुठल्याही प्रकारची कामं केलेली नाहीयेत. आणि आता मी ऐकते की मी माघार घेतली, मी बाकीच्या पक्षांना मी पाठिंबा दिलेला आहे. मी सगळ्यांना हेच सांगेल की माझ्या नावाची जी अफवा पसरवत आहेत, सोनीताईंनी जो पाठिंबा दिलाय आणि माघार घेतली म्हणून, हे चुकीचं आहे. सर्वात तर पहिले मी सक्षम आहे लढण्यासाठी, अपक्ष म्हणून मी टीव्ही निशाणीवरती लढत आहे आणि घरोघरी मी लोकांच्या दारोदारी जाऊन मी प्रचार करते. आणि तुम्ही बघू शकता, माझ्या सर्व महिला माझ्या सोबत आहे आणि हे.
आणि मी कुठलीही वाहनं देखील वापरत नाहीये आणि पायी पायी फिरून सगळीकडे मी प्रचार करते. तर मी फक्त एवढंच सांगेल सगळ्यांना, नागरिकांना मी आवाहन करते की या इलेक्शनला सर्व पैसे वाटणाऱ्या सगळ्यांकडनं पैसे घ्या भरभरून, कारण की कुठल्याही प्रकारची कामं केली नाही. यांना शोधायला आपल्याला पाच वर्ष फिरावं लागतं यांच्या मागे. आपल्यातला तळागाळातला असा उमेदवार निवडा. आणि माझी निशाणी टीव्ही आहे, सात नंबरचं बटन आहे ब मध्ये, मी सतरा प्रभाग मधनं उभी आहे, तर भरघोस मतांनी निवडून द्या. सगळ्यांना एवढीच विनंती करेन.